या कतरणचा आजच्या व्हिडिओमध्ये आपण उपयोग करणार आहोत. इथे मी एक पेपर घेऊन त्याचा एक शेप कट करून घेतला आणि माझ्याकडे अशी कतरण होती, तर त्या कतरणमधून मी मोठमोठे फॅब्रिक काढून घेतले आणि अशी पिशवी होती, त्या पिशवीचा पण इथं वापर करणार आहोत आपण. तर पिशवीला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता. मी इथे गोल आकारामध्ये कट करणार आहे. तर पिशवीचा एक असा गोल आकार काढणार आहे, जसा निघेल पिशवीतून त्या पद्धतीने तो आकार मी काढणार आहे तिथे. तर या पद्धतीने मी इथे आकार काढलेला आहे. आणि माझ्याकडे अशी एक गादीची कवर होती, तर मी तिला टाकून न देता तिचा मी इथे उपयोग करणार आहे. तर गादीचे कवरचे दोन तुकडे काढून घेतले, म्हणजे आपली जी पिशवीचा जो तुकडा आहे तो आतमध्ये दबला जाईल या पद्धतीने दोन्ही साईडचे दोन तुकडे मी काढून घेतले. जो आपण पेपरचा आकार कट केला होता त्या आकारामध्ये मी इथे फॅब्रिकचे तुकडे काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला पिशवीचा भाग आतमध्ये टाकायचा आहे, तर दोन्ही साडीचे जे कट केलेले भाग आहेत ते एकमेकावर ठेवायचे आणि पिशवीचा जो भाग आहे तो खाली ठेवायचा, म्हणजे दोन्ही भाग वरून आणि तो एकटा खालून आणि थोडीशी जागा ठेवून पिशवीचा भाग आपल्याला आतमध्ये टाकायचा आहे. म्हणजे जी आपली शिलाई बाहेरची ती आतमध्ये जाईल, बाहेरून शिलाई दिसणार नाही आणि थोडीशी जी जागा ठेवली होती ती आपण स्टिच करून घेऊ. आणि जो शेप आपण कट केले होते ते मी इथंच पूर्ण शिवून घेणार आहे आणि मागच्या साईडला थोडासा कट मारून तो सगळा भाग आतमध्ये टाकून घेणार आहे. या पद्धतीने मी सगळे भाग एक शिवून घेतलेले आहेत. आणि अशी एक डिझाईन बनवायसाठी थोडंसं फॅब्रिक आतमध्ये ठेवायचं, म्हणजे तो आतला कपडा आहे तो बाहेर दिसणार नाही. आणि या पद्धतीने मी एक डिझाईन बनवणार आहे त्याला. तर बघू शकता आपलं एक सुंदर अशी पायपुसणी तयार झालेली आहे. तर आतमध्ये तुम्ही कोणती डिझाईन बनवू शकता, तर मी एक आयडिया म्हणून ही डिझाईन तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर या पद्धतीने ठेवून घ्यायचा आणि पूर्ण भाग हा आपण स्टिच करून घ्यायचा. तुम्ही पण अशी कतरण फेकून न देता तिचा असा उपयोग करा, म्हणजे अशा पायपुसणी आपल्याला धुवायलाही सोप्या जातात आणि टिकाऊसुद्धा असतात आणि विशेष म्हणजे आपण स्वतः बनवलेल्या असतात. तर ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.